मला असा तालुका सापडणार नाही की ज्याच्यात व प्रवृत्ती आहे लढण्याची मानसिकता आहे लढाई करायची असेल तर ती शेवटपर्यंत निकराने करायची हे आयुष्याच्या शेवटपर्यंत एनडी पाटील सरांनी दाखवून दिलं हा या तालुक्याचा आदर्श आहे आणि म्हणून हा आमच्या तालुक्याचा प्रॉब्लेम पण सहजासशी सहजासहजी वाकत नाही सहजासहजी शरण जात नाही लढाई करायची असेल तर ती करताना कधीही फुरी झाली तरी जे आहे त्यांच्या बरोबर घेऊन लढायचं हे इंडी पाटलांपासून सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांनी आम्हाला शिकवलेलं हा प्रॉब्लेम आहे आणि हे आमचं वाळवे तालुक्याचा स्वाभिमानाचं केंद्र पण आहे आणि म्हणून हा तालुका हा निश्चितपणानं आज कायद्याचं राज्य म्हणून जे आपण देशात म्हणतो त्या कायद्याच्या राज्यात आमच्या तालुक्यातली मुलं जास्तीत जास्त शिकावीत आणि कायदा शिकणारी मुलं आमची कोर्टात हायकोर्टात सुप्रीम कोर्टात जावीत अशा अपेक्षेनं माईंनी पुढाकार घेऊन हे कॉलेज सुरू केलेलं आहे माई तुमचं मनपूर्वक अभिनंदन तुमचं आणि सगळ्यांची ओळख आहे त्यामुळे तुमची ओळख मी काय करून देत नाही पण कधीही माईंचा फोन आला तर तो, तो माईंचा फोन आपल्या मुलाला आपण फोन करतोय याच भावनेनं नेहमी आलेला आहे